नमस्कार मित्रांनो, वैभवशाली कोकण या यूट्यूब चॅनलवरती आपलं हार्दिक स्वागत. मित्रांनो, गणरायांचे आगमन आता जवळच आलेलं आहे. बरेचसे मित्रमंडळी आता कोकणात चाकरमानी यायला सुरुवात झाली आहे. आता चाकरमानी अगोदर काय येतात तर आपल्या घराची साफसफाई करायला येतात. तर म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया चाकरमानी. तर बरेचसे आता जवळजवळपास आलेलेच आहेत, कारण आपापल्या घराची साफसफाई करायला, कारण गणरायांचं तर आगमन आता लवकरच आहे. तर मित्रांनो, किती दिवस राहिले? 4-8 दिवस इकडे तिकडे 8-10 दिवस राहिलेले आहेत. परंतु याच्या अगोदरच चाकरमानी आता येऊन आपल्या घराची साफसफाई करतायत. चला म्हटलं आपण पण आज आपल्या घराची साफसफाई करायची, कारण लवकरच गणरायांचं आगमन तर होणारच आहे. त्यानिमित्त म्हटलं आज आपण एक छान असा व्हिडिओ बनवूया आणि नक्की हा व्हिडिओ आवडेल मित्रांनो तुम्हाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनलवर असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मित्रांनो, हा जो आम्ही माळावरती म्हणजे घरावरती माळा असतो एक, तर माळा आम्ही कसा बनवला माहिती आहे? हे बघा, हे आम्ही सिमेंट सीट टाकलेले आहेत. बिंदास वरती उभं राहू शकतो आणि खालच्या साईडला चॅनल वगैरे जरा मजबूत टाकून घेतला आहे. आणि किती घाण झाले आहे बघा वरती. आता हे वरून झाडल्यामुळे खाली आणखी जरा जास्त घाण झाले हे बघा. आणि काही सामान खराब जर असेल तर आम्ही वरती टाकून ठेवतो. ही कणक म्हणायची, या बघा जुनी आहे. हे असं जे खराब हे असेल सामान ते आम्ही वर टाकून ठेवतो. आणि हे सर्व आम्ही गणपतीचं सामान वगैरे असतं ते आम्ही पण वरती टाकून ठेवतो. मग अशा काही काही गोष्टी असतात ना मित्रांनो, त्या वरती राहतात. आणि पूर्वीसारखं आता इथे तुम्ही जर बघाल तर काय भात वगैरे ठेवायची गरज नाही वरती, कारण का आता कोण शेती जास्त काय करत नाही आहेत, त्याच्यामुळे एवढं काय हे नाही आहे. पण तसं बघायला माळा खूप मोठाच वाटतो बघा, सगळं रिकामी आहे. पूर्वी जर एवढा मोठा माळा असता तर लोकांनी त्याचा उपयोग करून घेतला असता, पण आम्ही सहज म्हटलं विचार केला चला माळा आपण घालून घेऊया. आणि हे सर्व याचा माळा आहे, सिमेंट सीट आहे ते सर्व. असं वाटतं की वरती हे बनवलं आहे, तसं काय नाही आहे बघा. स्लॅब वगैरे असतो ना तसं वाटत असेल, पण तसं काय नाही. हे आम्ही फक्त सिमेंट सीट आहे. आणि हे सर्व आता इथे घाण पडलेले आहे बघा, तुम्हाला दाखवतो. हे सर्व आता झाकू असं केल्याच्या नंतर होय, पण वरून साफ झालं आहे थोडंफार, अजून करायचं आहे. दाखवतो तुम्हाला हे बघा. मित्रांनो, पूर्वीच्या काळात असे एवढे मोठमोठे जर माळे असतात बघा, किती मोठमोठे माळे आहेत ते बघा. ते आता साफसफाई पण झाली तर किती धान्य राहिलं असतं, किती टोपल्या राहिल्या असत्या भाताच्या, आहे की नाही. पण त्यावेळेला वेगळं होतं, आता थोडंसं वेगळं आहे. त्यामुळे आता बघा खूप मोठा आमचा हा माळा आहे, वरती पाहिजे तेवढी लोकं राहू शकतात. आणि आता सर्व हा रिकामी माळा आहे.
तुम्हाला परत दाखवतो. बघा आता साफसफाई पण झाली, बघितलात, पूर्ण आता साफसफाई झाली. तिथपर्यंत माळा आहे, जेवढा माझ्या पुढून तेवढा तेवढाच पाठीमागे पण तेवढाच आहे. आता आपण खणातलं काम करूया. खणातलं काय नेहमी आपण हात फिरवत असतो, परंतु आता थोडंसं 8 दिवस झाले केलं नव्हतं. आता बघूया, आता याची पण आपण साफ करून माळ्याच्या वरचं जे होतं माळ्यावरचं ते काम पूर्ण झालेलं आहे. आता ह्या इथं थोडंसं हात फिरवूया. तर इथे एवढं काही घाण नाही आहे, कारण मी घरी असल्यामुळे 8 दिवसांना 15 दिवसांना आपण हात फिरवतो, तरी पण थोडं बरं आहे. नंतर मग 15 दिवस बघायला नको. गणपती बाप्पा येत आहेत. आता काय झालं, माळ्याची वरती जी घाण होती ना ती खालती पडली, त्याच्यामुळे जास्त वाटते आता. माळ्यावरून देखील ती घाण जास्त पडली आहे. हे बरं आहे छोट्या कामाला.
मित्रांनो, 2 दिवस झाले पावसाची वाट बघत होतो की मी पावसाची वाट कमी होतो काय बघत होतो, कारण का माहिती आहे, पाऊस कमी झाला असता तर हे मागे जे सर्व आता राहणार आहे, पाठी दिसतं हे सर्व रान आता काढायचं आहे. का काढायचं आहे तर आता गणपती लवकरच येणार आहे. आता राहिले 8 ते 9 दिवस राहिलेले आहेत. तर म्हटलं चला आज तुम्हाला दाखवूया, ज्या वेळेला आपल्याकडे गणराया येतात त्याच्या अगोदर आपली आजूबाजूची साफसफाई कशी करतात. तर म्हणून हा तुमच्यासाठी खास व्हिडिओ बनवलेला आहे. आणि आता मी ही साफसफाई करून घेणार आहे. ही सर्व जे आता घरच्या भोवताली जी रान आलेलं आहे ते आता साफ करायचं आहे. तर बघा कसं साफ करतो ते.
मित्रांनो, आता हे पूर्ण मी साफ करून घेतो, कारण का बरेचसे आता आपल्याला थोडं वेळ आहे. मी जास्त काय व्हिडिओ जास्त जर बनवलं तर खूप मोठा व्हिडिओ होऊन जाईल, म्हणून मी मोठा काय व्हिडिओ नाही बनवणार. मित्रांनो, हा व्हिडिओ इथे संपवतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कोण नवीन चॅनल असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आता बघा किती छान असं काम झालं आहे, साफसफाई झाली बघितलात. आणि ही घराच्या पाठची साईड आहे आमची, तिकडचं हे साफ करून घेतलं. आणि ही समोर दिसत आहेत ना ती झाडं फुलांची झाडं आहेत. हे बघा, झालं ना टकाटक झालं ना एकदम. हे बघा, झालं ना स्वच्छ एकदम. अशी ही साफसफाई करावी लागते गणरायाच्या यायच्या अगोदर.